आता आम्ही सामान घेऊन जातोय गाडीमध्ये ठेवायला. हा बघा आमचा सुयोग दादा सामान घेऊन जातो.
घुस घुस.
नमस्कार मंडळी, मी अनिश बने, तुमचं पुन्हा एकदा मी कोकण चालीच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, मी चाललोय आज गावी, तर लग्न आहे गावाला. तर मी आता आलोय कल्याणमध्ये आत्याकडे. तर ती पण लोक चाललीत गावी. तरी बघा सुयोग दादा बसला इकडे, तो पण गावी येतो, त्याची गाडी आहे.
चला आपण आता गावाला जाईल भेटू आज. आता गावची मजा दाखवू आपण. आता या गावामध्ये चार लग्न आहेत उद्या, परवा सॉरी. तर आपण हा एका गावात चार.
चार लग्न आहे.
तर एक काका पण येत आहेत लग्नाला.
आपला पार्टनर
आमचा माझा पार्टनर, खास पार्टनर आहे बघा, बिल्डर, वड वडवली गावचा बिल्डर आहे तो.
प्रथमेश.
चला घ्या.
तो पण येतो लग्नाला.
हा आहे ना.
तर आता आम्ही सामान वगैरे घेऊन जातोय टेम्पोमध्ये.
है है काय है सूट
हा तो माझाच आहे.
तर आमची खास गाडी आहे. तर आम्ही जातोय पहिल्यांदाच त्या गाडीमध्ये गावी. जसं तुम्हाला तर तुम्हाला दाखवतो कोणती गाडी आहे आमची. तर चला मग.
साप फुटला उडला काय गाडीचा.
तर मंडळी तुम्ही आता बघू शकता, आता आम्ही सामान घेऊन जातोय गाडीमध्ये ठेवायला. हा बघा आमचा सुयोग दादा सामान घेऊन जातोय आता गाडीमध्ये. तर मग दाखवतो गाडी आमची कोणती आहे. तर आता आमची तयारी झाली आहे गावाला जाण्यासाठी. तर पुढे गाडी लावलेली आहे आमची. तर आता आम्ही जातोय गाडीमध्ये सामान ठेवायला. इकडे बघा आमचा बिल्डर लाजतोय. तर आम्ही चाललोय आज गावी. तर तुम्हाला दाखवतो गाडी कोणती आहे.
माझ्या
एकदम सेपरेट गाडी आहे आमची. तर बघा ही आमची गाडी आहे इंट्रा टाटा. तर पहिल्यांदाच आम्ही जाणार गावी टेम्पोने. तर हा बघा मंडळी टेम्पो आहे आम्हाला गावी जाण्यासाठी.
हा ना
तर हे टेम्पोचे मालक सुयोग दादा, तर यांचा टेम्पो आहे. तर पहिल्यांदाच आम्ही जातो टेम्पोमध्ये गावी.
तो काय अजून काय अजून अजून आपलं
साखळी अडकवायला इथे नाही काय? म्हणजे
एकच एकच सकाळी लावायचं.
तर मंडळी सामान वगैरे भरून झालेलं आहे. तर आता आम्ही जातोय परत रूमवरती.
लास्ट फायनल ट्रिप तयार.
हा चल प्रथमेश पुढे चल.
घुस घुस.
हा चल तू इथं ठेव.
तर मंडळी आम्ही आता निघालोय गावाला टेम्पो मध्ये.
तर चला आपण निघूया. हा ते लॉक
ब्लॉग आहे. तर मंडळी आमचा टेम्पो सुरू झालेला आहे. आता मी निघालोय गावाला. इकडे काका बसले. तर मंडळी आता आम्ही आलोय पनवेलला. तर आमची गावातली लोक आहेत, ते पण आता येतात लग्नाला. तर इकडे बघा, एक गाडी आहे आमची. तर आमचा ड्रायव्हर इकडे गेलाय. तर खूप छान गाडी चालवतो मस्त. तर बघा आमचा टेम्पो. तर पहिल्यांदाच जातो आम्ही टेम्पोमध्ये गावी.
काहीच आमचा युट्यूबर भवरलेला आहे.
तर इकडे बघा, तर आम्ही आता झोपायची तयारी केलेली आहे. सर्व अंथरूण वगैरे घातले आहेत,
या आमच्या मामी आल्या, या मामी आल्या.
सगळं सर्व तयारी केलेली आहे. आमचा चिकू बाय तो पण गावी येतोय.
हो ताई इकडे खाली हो भाऊ.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आता आम्ही टेम्पोमध्ये असं अंथरूण टाकलेलं आहे झोपण्यासाठी. आमचे पाटील पण येतात गावाला, त्यांचं पण सामान पण आहे इकडे टेम्पोत. तर पहिल्यांदा जातोय आम्ही टेम्पोमध्ये गावी. इकडे वहिनी आहेत, आत्या आहे. तर आता आमच्या टेम्पोचा हॉर्न ना वाजत, तिकडे रिपेरिंग करताय हॉर्न.
आला मागून मागून
शटर मारून एकदा एक आहे. शटर मारून दे थोडा तो आणि जरा शटर मारून सोड.
तर गाडीचा हॉर्न बंद पडलाय आमच्या. तर मंडळी आमच्या गाडीचा काय हॉर्न काही ठीक झाला नाही, तर आता आम्ही निघालो परत. तर दुसरीकडे पण लोक आहेत त्यांना घ्यायला.
जाऊ दे.
तर हे बघा कसं आम्ही झोपलोय टेम्पोमध्ये. तर मंडळी आम्ही आता थांबलोय चहा प्यायला. तर हे बघा थंडी पण खूप जास्त आहे, तर खूप थंडी आहे, जास्त थंडी लागते आम्हाला इकडे.
कुरकुरत कुरकुरत चहा प्यायला. येत असाल गावा मित्रांनो, गावी बिवी कोकणात येत असाल तर तुम्ही स्वेटर, ब्लँकेट बिंकेट, गोदड्या बिदड्या सगळं घेऊनच या.
तर आमचा ड्रायव्हर पण गारठला आहे पूर्ण.
जाऊ चला.
तर खरोखरच खूप जास्त थंडी आहे. तर आता आम्ही जातोय परत आमच्या टेम्पोमध्ये. हा बघा आमचा
पाठवला गाड्यांचा.
आमचा चिकू शेट पण गारठला आहे, ब्लँकेट घातला अंगावरती एकदम मस्त. तर आम्ही जातो परत झोपायला आतमध्ये.
हा चल धन्यवाद.
हे बघा आमचे पाटील पण गारठलेत.
ए, बाबा, या समोरून जा. हा. भेटू काय आपल्याला, आपण इथंच असतो, ह्याच लाईनीत असतो ना आपण.
तर आता मंडळी आम्ही झोपतोय मस्त थंडीतून टेम्पोमध्ये. तर भेटू डायरेक्ट गावाला आपण.
लगेच बोलतो तिकडे जाऊन तिकडे भेटतो आपण.
Tata bye bye. तर मंडळी आता आम्ही आता आलो देवाऱ्यामध्ये. तर हे बघा मुंबईची सर्व गाड्या आल्या आहेत. तर बघू शकता हा आमचा देवारे आहे.
नंबर लावला, कोणी नंबर लावा, नंबर कोण लावला सांगा.
तर सर्व लोक मुंबईशी आले देवार गावाला.
बाबू वाट लावली, वाट लावली. हो बने फोटो काढा.
तर आम्ही चाललोय आता बिस्किट आणायला दुकानामध्ये. तर मुंबईशी आम्ही काय घेऊन आलोय.
मारी बिस्किट घ्यायला आलोय, मारी मारी बिस्किट घ्यायला आलोय आम्ही किंवा पार्लेजी.
आमचा चिकू सेट, आमचा ड्रायव्हर एकदम खूप छान गाडी मस्त चालवतो, सुसाट गाडी आणली एकदम.
आलो काय
टाइम आलो एकदम परफेक्ट टाइम होता आपण
तर आता आम्ही घेतलंय बिस्किट मारी गोल्ड,
नदीवर बुडून खायला
नदीवरती बुडून खायला मस्त पाण्यामध्ये.
पाण्यात.
तर आता आम्ही जातोय घरी. तर फायनली पोचतो आम्ही आमच्या गावाला. आमचे ड्रायव्हर पण दमले आहेत.
काय नाही दमलो, हे दमलं मागे.
<laughs> आमची पण हालत खराब झाली सर्व झोपून वगैरे सर्व. तर गावाला अशी खूप मजा असते भारी. हा बघा आमचा संदेश भाऊ, त्यांनी पण गाडी आणली आहे वॅगनर. हे गाडी गाडी.
नाही, येऊन दे, येऊन दे. येऊन दे, येऊन दे. गाडी गेली खाली.
तर आमच्या गावची मुंबईकडे आले सर्व लग्नाला.
साम-
तर हे बघा,
आमचा सामान द- दुनियाभरचा. अरे हो,
हा. हे बघा सर्व मुंबईकरी आमची.
आज बोलताय बघ.
या या हे बघा, हे बघा मुंबईकर, हे बघा.
आई सगळ्यांची मजाच आहे.
तर आता सर्व मुंबईकर आले आमची लग्नाला. तर आता आम्ही मग पोचलो आहे गावी आमच्या.
काय सांगू ना तुला गाव.
हे बघा आमची शाळा, जिल्हा परिषद आदर्श शाळा वडवली. तर मंडळी फायनली आम्ही आता आलोय घरी.
आम्ही आलेलो आहे.
तर हे बघा सर्व सामान काढतात आम्ही.
आपल्या
तर आमच्याकडे मुंबईकरी पण आलेत.
लाल होते सगळे असे ते.
हे बघा सर्व लग्नाला आलेत मस्त. तर मंडळी फायनली आम्ही पोचलोय घरी आता.
ए अरे जरा आवाज देता, अरे जरा, अरे जरा आवाज देता.
तर आता सामान काढताय. हो होय हम्म सर्व बरी आहेत. तर मंडळी हे बघा आमचं गाव वडवली. तर सर्व मुंबईकर आले आहेत गावाला. तर आता मी पोचलो आहे मोठ्या घरामध्ये. हे हमारा ब्रदर.
तर मंडळी, फायनली पोचतो आहे घरी मी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.